नमस्कार मंडळी, कशा आहे? बरे आहे ना? बरेच असणार. आमच्या मॅडमची बघा आता काय मस्ती चालली माझ्या संग. आमच्या मॅडमचा जर का सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आमच्या मॅडमची मस्ती बघू, काय मस्ती करती. तिला आज मी सोडून जाणार आहे, है ना जुली? सोड सोड. काय असा जर का वैताग देणार असेल ना तर मी निघून जाईल, कायमस्वरूपी निघून जाईल मग मी तुला सोडून. जाऊ का? नाही नाही, तू सांग मला, जाऊ का मी? बघा कशी वैताग देती, चावती आला निघ तिकडं. हा जास्त अगोचर झाली तू आता. हा हा काय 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 काय? नाही नाही, तू माझी नाही आहे. अ माझी जुली हरवली ना,
हा.
ही नाही आहे माझी जुली. ही माझी जुली असते तेवढा वैताग नसतं तिला. चल निघ तिकडं, निघ तिकडं. अजिबात नाही वैताग द्यायचा मला. माझी जुली नाही आहे तू, तू नाही आहे. नाही नाही, तू नाही जुली, अजिबात तू माझी जुली नाही आहे. नाही आहे माझी जुली हरवली ना हो.
हम्म.
कुठे गेली माझी जुली? नाही, ही नाही आहे, ही नाही माझी जुली. चालली बघा, चालली. हिला आता सोडूनच जाते. थांबा, मी चालले. ही मला सोडून तिच्याकडे थोडं तिच्याकडे दिसते का? चला मी चालले.
चालेल, इकडूनच्या दरवाजाने जाय.
हा मी जाते आता, हिला हिला सोडून चालले, जाते. बाय बाय. दरवाजा घ्या लावून, घ्या लावून दरवाजा. मी इकडून चालले.
जाय.
Bye bye.
जुले, जुले, मम्मी गेली.
नाही नाही, तू नको आता माझ्या संग. हा हा, तू नाहीच माझी जुली. तू बाहेर का जाती सारखी? काय बाहेर का जाती तू सारखी? दोघी पण दिसते बघ. हा सारखी बाहेर पळती. चल वर ये. बसली पाय खाली लगेच. हं, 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 हं? तिकडं है. ही माझी जुली नाही बरं का, ही माझी जुलीच नाही राहिली आता. माझी जुली खूप हुशार होती माहिती का, पण ही ना लय अगोचर झाली. ही चावती, ही मला त्रास देती, मला सोडून बाहेर पळती काय? हा नाही नाही, तुला आता मी दाखवतेच, थांब थांब. हा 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 चल निघ तिकडं, चल चल निघ. हा चल जाय तिकडं. अजिबात माझ्याशी बोलू नको तू, अजिबात बोलू नको. अ माझी जुली हरवली ना. हा हो, निघ तिकडं. हा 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 हा.
चल तिकडं, चल, माझ्याशी बोलूच नको, लाडीगुडी लावूच नको माझ्याशी. मी आता निघून चालले, मी हिला सोडून चालले. हा जाऊ दे मरू दे, हिला राहू द्या, तुमच्या बरोबर राहू दे हिला, मी चालले. करा मग. आता मी जुलीला सोडून चालले आहे. आता तिचा मालक आणि ती दोघं जण राहतील. आता बाय बाय, मी चालले. तू आता घरात राह हा, माझ्या मागं अजिबात यायचं नाही. बाय बाय, चला मी चालले. हा हा बघा कशी बघती लगेच मी निघाल्यावर म्हटलं. आता मी जाते. पॅक धराव तिला, माझ्या संग सोडू नका, अजिबात सोडू नका. Bye bye, Tata. अजिबात तू यायचं नाही हा, यायचंच नाही अजिबात. हा हा चला घेते दरवाजा लावून, तुम्ही दोघं जण राहा घरामध्ये. हा टाटा, अजिबात यायचं ना. कशाला येड्यानी करती, जाते ना मी निघून. तू माझी नाहीच आहे. आहा नाही नाही, तू माझी नाहीच आहे. आहा तू माझी नाही आहे, मी चालले, मी चालले. आहा अजिबात नाही. काय गरज आहे, काय गरज आहे, गरज काय आहे माझ्या संग यायची? तू तू मला वैताग वैताग देते ना, वैताग देते ना. आहा अजिबात नाही नाही, सोडा सोडा तिला, तिला जाऊ द्या, तिला जायचं ना आणि जाऊ द्या तिला एकटीला. हां द्या सोडून, द्या सोडून. हां जा जा जाय, नाही जाय तू बाहेर जाय, अजिबात नाही. हा नाही नाही, लाडीगुडी नको लावू मला, अजिबात लाडीगुडी नको लावू. द्यावा मला खुर्ची, हिला बसू द्या इडं. हा हा नाही नाही, लाडीगुडी अजिबात लावायचं नाही मला. बरं तुम्ही बरं. हा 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 उठ इडून, उठ उठ इडून, दिसते ना, उठ लवकर उठ इडून. हा चल जाऊ दे, मी चालले. तू नको येऊ माझ्या संग, अजिबात येऊ नको. हा हा नाही नाही, माझ्या संग येऊच नको. जा हिला घेऊन जावं कुठेतरी, जा हिला घेऊन, मला नको तू, मला जा नको, अजिबात नको. हा हा जा जाय तिकडे, जाय जाय त्यांच्याकडे, जाय जा जा त्यांच्याकडे सोडते तुला, यांच्याकडे सोडते ना, जाय ना इकडं, जा जा खेळ जा.
बंद करा, बंद करा. हम्म? वैताग देते मला, वैताग. चला मी चालले. कुठं कुठं? तू घरातच बस, मी जाते निघून आता तुम्हाला दोघांना सोडून. हा हा येऊच नको माझ्या संग. हा इकडं मधी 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 वय, मधी वय. घ्या हिला. मी चालले, मी चालले. अरे तू माग होय, मला जाऊ दे. मी तुला नेणार नाही. का बद्दल नेऊ तुला? कशाबद्दल नेऊ? चला मी चालले, बस तू तशी. हा हा कुठे गेली हुई? हा जाय जाय, चालतंय. मी इकडून जाते आता, ह्या दरवाजाने जाते आता मी. हो मी इकडून जाते. राहू द्या तिला एकटीला बाहेर. अरे काय तुझं हे? धड मला बाहेर जाऊन देत नाही, धड घरात राहून दे ना. काय भानगड काय तुझी? हा जाऊ दे हिला, चालले मी आता. तू नको येऊ. हा हा तू येऊच नको अजिबात. हा हा अजिबात तू यायचं नाही. जाऊ दे मला, मला वैताग देते मला पटकन. जा. काय काय तुझं काय काम आहे इथं? हा हा नाही यायचं तुला. जाय जाय एकटी. मी इकडून जाणार आहे, ह्या दरवाजाने जाणार आहे. बघितलं ना किती वैताग देते रोज मला. हा तिचा मालक म्हणतो दिवसभर काय करती, दिवसभर काय करती. हा या अशी रोज उठून मला वैताग देते. भांडायला ती एक नंबर आहे माझ्या संग. गेली ना आता पाण्या पावसाची बाहेर. हा स्टॉप करा. गेली बघा. बाय बाय. चला जाते मी आता. दिवसभर सांभाळा बरं का हिला आता तुम्ही. मी दोन तीन दिवस ना मी माझ्या माहेरा निघून जाते. हां हिला ठेवा तुमच्याजवळ, हिला नेतच नाही मी. राहू द्या तुम्हाला ही. Bye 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 bye. काय बघती माझ्याकडं? तिला माहीत आहे आता तर कागद लावायला लागले आणि ही काय बाहेर निघणार नाही आता, म्हणून निवांत बसली. हम्म? रोज असा वैताग आहे रोज. म्हणजे मी कुठं जाऊ का नको हिला हे करून. हां
वरती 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 वरती
तिकडं
वरती.
मीच पाय वर घेते. हां बस आता. बघा कशी लपून बसली आता त्या, तर कशी बोलवते तिला. आली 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 आली, चला लवकर. माझी बबडी गेली कुठं? माझी जुली कुठं गेली? जुली कुठं गेली? माझी जुली कुठं आहे? माझी जुली कुठं आहे? जुली, ओ माझी जुली हरवली ना. ही दुसरी जुली, ही आपल्याला नको. ही जुली, हां जुली नको आहे आपल्याला, नको नको. बघा लगेच बाहेर चालली बघा ही जुली. चला मी आहे ना, माझी दुसरी जुली कुठे आहे मला दाखवा बरं. ही माझी जुली नाही आहे, ही ना लय अगोचर जुली. हा आली बघा, आली लाडीगुडी लावायला. नाही नाही तू नाही माझी.